नमस्कार, मी स्मिता आणि your recipe बुकमध्ये म्हणजे माझ्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अवघ्या महाराष्ट्राचा आवडता असा झुणका भाकरीचा बेत करतोय. करायला अगदी सोपी आहे, अगदी स्टेप बाय स्टेप आणि खूप सोप्या पद्धतीनं आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. आता रेसिपीला सुरुवात करण्याआधी जे स्वयंपाकघरामध्ये बरेच वर्ष काम करतायत त्या महिलांना तर नक्कीच माहीत असेल, पण जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी म्हणून सांगते, झुणका आणि पिठलं हे दोन्ही वेगवेगळे पदार्थ आहेत. झुणका हा घट्ट असतो तर पिठलं हे पातळ असतं. आज आपण इथं झुणका भाकरी बनवतोय. झुणका करत असताना एकतर तुम्ही त्याला खूप जास्त कोरडं करून कोरडा झुणका बनवू शकता किंवा थोडंसं दबदबीत करून रस्स्यासारखं पातळ सुद्धा करू शकता. थोडासा पातळ, थोडासा रसरशीत असा कोल्हापुरी स्पेशल झुणका बनवतोय. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी पाहूयात. तर झुणका बनवण्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे तेल. इथं मी साधारण 3 चमचे तेल वापरणार आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा. त्याच्यानंतर इथं मी कोल्हापुरी लाल तिखट घेतलंय, साधारण 2 चमचे आहे. चवीनुसार मीठ. फोडणीसाठी कांदा, तर इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा चिरत असताना खूप बारीक नाही तर असा मोठा चौकोनी आकारात येईल असा मी कापून घेतलेला आहे. अर्धी वाटी हा कांदा आहे. चिरलेली कोथिंबीर लागेल आणि अर्थातच झुणका करतोय तर त्यासाठी इथं मी besan घेतलेलं आहे. हे घरी गिरणीवरती दळून आणलेलं besan आहे. याऐवजी तुम्ही विकतचं besan पीठ वापरलं तरी चालेल. इथं जे besan पीठ मी वापरलेलं आहे ते गिरणीतून दळत असताना थोडंसं जाडसर दळून आणलेलं आहे. खूप बारीक किंवा खूप स्मूथ असं नाहीये दळलेलं. बस इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर काही पदार्थ असे असतात की ज्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी खमंग अशी बसली की त्या पदार्थांची चव अजून वाढते. पण काही पदार्थ असे असतात की ज्याच्यामध्ये जिरे, मोहरी किंवा कढीपत्ता याचा वापर करणं फारसं गरजेचं नसतं. आता इथे आपण कोल्हापुरी झुणका बनवतोय तर यामध्ये जिरे, मोहरी किंवा कढीपत्ता फोडणीमध्ये न वापरता फक्त कांद्याची फोडणी करून आपण हा झुणका बनवतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली. यामध्ये आपल्याला घ्यायचंय 3 मोठे चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचंय बारीक चिरून घेतलेला कांदा. झुणक्यासाठी कांदा आपल्याला खूप लालसर होईपर्यंत परतायचा नाही, याचा कच्चेपणाचा वास जाऊन याला हलकासा मऊपणा येईपर्यंत याला परतून घेऊयात. तर कांदा आपला परतून झाला, हे पहा थोडा मऊसूद झालाय पण अजिबात रंग बदललेला नाहीये. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला आणि याला मिसळून घ्यायचं.
यामध्ये लगेच आपल्याला घालायचं आहे पाणी. 1 वाटी पाणी घातलं, आणखीन अर्धी वाटी पाणी घालत, तर पूर्णपणे आपण 1.5 वाटी पाणी यामध्ये घालून घेतलं. सोबतच घालायचे चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला एकदा मिसळून घेऊयात. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. खूप खळखळून उकळी नाही काढायची, हलकंसं कोमट होईपर्यंत याला गरम करून घ्या. हे पहा, पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. याला एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि इथं मी बेसनचं पीठ घेतलंय. इथं हे पीठ आपण यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. पाण्याला जास्त खळखळून उकळी काढू नका, नाहीतर मग लगेच पीठ घातल्या घातल्या त्याच्या गाठी तयार होतात आणि ते पटकन फोडता येत नाही. त्यामुळे पाणी हलकंसं कोमट असताना यामध्ये पीठ घालायला सुरुवात करायची. तर या पाण्यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ आपण यामध्ये घालायचं आहे. एका हाताने थोडं थोडं पीठ यामध्ये घालत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने याला मिसळत राहायचं आहे. आज आपण गाठीचा झुणका करतोय, त्यामुळे मी गाठी खूप फोडणार नाहीये, थोड्या गाठी तशाच ठेवणार आहे. तर हे पहा, साधारण 0.75 वाटी पीठ आपण इथं वापरलेलं आहे. उरलेलं पीठ बाजूला ठेवून घेऊ. यावर प्लेट झाकूयात आणि याला एक 2 मिनिटं चांगली वाफ काढूयात. म्हणजे बेसनच्या पिठाच्या ज्या काही गाठी तयार झालेल्या आहेत त्या सगळ्या आतपर्यंत व्यवस्थित असे शिजल्या जातील. तर फक्त 2 मिनिटं याला एक चांगली वाफ काढूयात. तर 2 मिनिटं झालेली आहेत, प्लेट काढून बघूयात. तर हे बघा, कडेने तेल सुटायला सुरुवात झाली आहे आणि याच्यामध्ये असे बबल्स येऊन उडायला लागलेलं आहे पीठ. याचा अर्थ besan पीठ आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. यावरती वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करायचा आहे आणि याला एकदा मिसळून घ्यायचं. तर आपला गाठीचा झुणका तयार झाला. तर आता आपण झुणका केलेला आहे, त्याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि झुणक्यासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम अशी भाकरी करूयात. तर इथं मी एक खोलगट अशी बुट्टी घेतली, याऐवजी तुम्ही परात किंवा मोठं ताट घेतलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी ज्वारीचं पीठ. आता हे पीठ जे आहे ते फार दिवसापूर्वी दळलेलं नाहीये, सध्याच दळून आणलेलं आहे, त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालायची गरज नाही. आपण साधं पाणी घालत आणि हे पीठ मळून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ घट्ट असं मळून घेतलं. आता याचे 2 भाग करूयात आणि हे जे पीठ आहे पाण्याचा हात लावून आपल्याला छान असं मळून, तर तळ हाताने याला असं घसरून मळून घ्यायचं.
तर इथं मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत असं आहे आणि हे सुरुवातीचं घट्ट होतं असं. जेवढी आपल्याला भाकरी करायची आहे लहान मोठी त्यानुसार याचा गोळा काढून घ्यायचा आहे. असा चपटा उंडा करायचा आणि याची भाकरी आता थापून घेऊया. ज्वारीचंच कोरडं पीठ घालायचं, यावर गोळा ठेवायचा आणि भाकरी दोन्ही हाताने व्यवस्थित थापून घ्यायची. थापत असताना या हाताने थापायची आणि दुसरा हात याला कडेला लावायचा. भाकरी थापत असताना थोडी मोठी झाली की दोन्ही हाताचा वापर करून थापून घेतली तरी चालेल. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल ना तर कडा अजिबात फाटत नाही, एकसारखी भाकरी थापली जाते. आता भाकरी आपल्याला उचलून घ्यायची तर काय करायचं, भाकरी अशी सरकून घ्यायची, काठावरती खाली हात घालायचा आणि भाकरी या पद्धतीने उचलून घ्यायची. तवा आपला चांगला तापलेला आहे, यावर भाकरी घालू. पीठ लावलेली बाजू वर येईल या पद्धतीने भाकरी घालून घ्यायची. याला वरून थोडंसं पाणी लावायचं आहे. भाकरीला पाणी लावून घेतलं की वरची बाजू थोडीशी कोरडी करायची. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कुठंच कमी करायचं नाही. संपूर्ण भाकरी आपल्याला मोठ्या गॅसवरतीच भाजून घ्यायची. भाकरीला वर लावलेलं पाणी थोडंसं कोरडं झालं की भाकरी पलटून घेऊयात. आता भाकरीची दुसरी बाजू सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊ. भाकरी स्वतःहून जोपर्यंत तव्यापासून वेगळी होत नाही तोवर याला अजिबात हलवायचे नाही. गॅस मोठा ठेवायचा आणि भाकरी भाजण्यासाठी तिला पुरेसा वेळ द्यायचा. आता ही भाकरी भाजतीये तोपर्यंत आपण दुसरीकडे दुसरी भाकरी थापून घेऊयात. इकडे आपली भाकरी भाजून झाली आहे. बघा, अलगद वेगळी झाली, काठापर्यंत व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता याला उलटं ठेवायचं आहे आणि भाकरी चांगली फुलू देऊ. भाकरी बघा एकसारखी टम्म फुगलेली आहे. आता ही पहिली बाजू पुन्हा भाजायची गरज नाही. आता याला तव्यातून काढून घेऊयात. की अशा एखाद्या जाळीवर काढून ठेवायची, म्हणजे भाकरीला जी काही वाफ आली असेल ती खालच्या खाली निघून जाते आणि भाकरी ओली होत नाही. यानंतर आपण mirachicha thecha बनवतोय, तर त्यासाठी इथे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, तेल 1 चमचा लागेल आपल्याला, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि इथं मी साधारण एक 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्यांचे असे देठ काढायचे आहेत आपल्याला आणि या मिरचीला असं कट करून घ्यायचं आहे, थोडंसं कट मारायचं आहे असं, म्हणजे मिरची भाजत असताना फुटून अंगावरती येत नाही. किंवा मग याचा देठ काढून घ्यायचा आणि सरळ याचे 2 भाग करायचे.
देठ काढून घ्यायचा आहे आणि मिरचीचे 2 भाग करायचे आहेत. आणि मिरची तोडत असताना नेहमी ना अशी आपल्या बाजूने नाही तोडायची, पुढच्या बाजूने तोडायची. जर काही याच्यातून बी उडाली तर ती आपल्या डोळ्यात जात नाही. कधीही मिरची तोडत असताना पुढच्या बाजूने तोडायची. तर देठ बाजूला ठेवूयात आणि या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या. तर भाकरीचा तवा आपला चांगला गरम आहे. यामध्येच आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचाभर तेल. तेल जास्त नाही घ्यायचं, 1 चमचाभर किंवा अर्धा चमचा घेतलं तरी चालेल. गॅस कमी ठेवायचा आहे आणि या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. आता या मिरच्या तेलामध्ये भाजून घेऊया. मिरचीला हलकेसे डाग पडेपर्यंत व्यवस्थित मिरची भाजेपर्यंत परतून घेऊया. तर मिरचीला असे हलकेसे पांढरे डाग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. मिरची भाजत आली यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण, 1 चमचा जिरे, याला सुद्धा परतून घेऊयात. ते बघा मिरचीला छान पांढरे डाग पडलेत, मिरची व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर मी गॅस बंद केलाय, गॅस आपला बंदच आहे. अशी वाटी घ्यायची आणि या तव्यातच आपल्याला हा खरडा असा ठेचून घ्यायचा. हाताने या पद्धतीनं असं घसटून घ्यायचं. मी घसटून घेतलेला आहे तव्यातच, वाटीचा काढून घेऊयात. हे पहा मस्त असा mirachicha thecha आपला तयार झाला. इतका तिखट सोसवणार नसेल तर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल. तर आपला mirachicha thecha तयार झालाय. तर आज आपण कोल्हापुरी स्पेशल झणझणीत असा mirachicha thecha, झुणका आणि भाकरी कशी करायची ते पाहिलं. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक रेसिपी तुम्हाला न चुकता पाहता येईल. तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.